नमस्कार, फक्त योजना या यूट्यूब चॅनलवर मी ओमकार आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. तर RTE प्रवेश प्रक्रियेसंदर्भात संपूर्ण माहिती आणि खात्रीशीर अपडेट आपल्या चॅनलवर दिली जाते, त्यामुळे आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर संपूर्ण महाराष्ट्रातील RTE अंतर्गत जी पहिली लॉटरी लागली होती तर यांचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन 10 तारखेला संपलेलं आहे. तर आता दुसरी निवड यादी कधी लागणार याकडे संपूर्ण पालकांचं लक्ष आहे. आता याच आठवड्यामध्ये उद्यापासून सोमवार आहे, तर याच आठवड्यामध्ये ही जी दुसरी निवड यादी आहे, ज्यांचं वेटिंग लिस्टमध्ये नाव आहे अशाच लिस्टवर आधारित दुसरी निवड यादी लागणार आहे. यामध्ये सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजे प्रत्येक पालकांना एकच विनंती की RTE पोर्टलवरती प्रत्येक शाळानुसार किती जागांचं ॲडमिशन कन्फर्म झालेलं आहे आणि किती जागा रिक्त आहेत हे तुम्हाला पाहून घ्यायचं आहे. जेवढ्या जागा रिक्त असतील तेवढ्याच विद्यार्थ्यांचे अर्ज वेटिंग लिस्टमधून त्या नंबरनुसार त्यांचे अर्ज कन्फर्म होणार आहेत, म्हणजेच इतर विद्यार्थ्यांना याच्यामध्ये संधी मिळणार नाही आहे. तर लक्षात घ्या की प्रत्येक शाळानुसार जो स्टेटस आहे तो पोर्टलवरती आता उपलब्ध झालेला आहे, त्यामुळे पालकांनी हा प्रत्येक शाळांचा ॲडमिशन स्टेटस पाहून घ्यायचा आहे आणि जेवढ्या जागा रिक्त आहेत तेवढ्याच विद्यार्थ्यांना याच्यामध्ये संधी मिळणार आहे. तर अशा प्रकारे अपेक्षित धरूया की याच आठवड्यामध्ये जी दुसरी निवड यादी आहे ती प्रसिद्ध होईल आणि यादी प्रसिद्ध झाल्यानंतर पुन्हा एक आठवड्यांचा कालावधी डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी देण्यात येणार आहे. तर अशा प्रकारे यादी प्रसिद्ध झाल्यानंतर संपूर्ण माहितीपर व्हिडिओ आपल्या चॅनलवर अपलोड केला जाईल, त्यामुळे ही महत्त्वाची माहिती इतरांपर्यंत नक्की शेअर करा. RTE प्रवेश प्रक्रियेसंदर्भात खात्रीशीर माहिती करता आपल्या फक्त योजना या यूट्यूब चॅनलच्या कनेक्टमध्ये राहा.